ओम श्री गुरुदेव दत्त. माझ्या लाडक्या दत्तभक्तांनो, आजचा हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, तो मन शांत करण्यासाठी, गुरूंच्या चरणांशी जोडण्यासाठी आहे. जर तुम्ही खरे दत्तभक्त असाल, जर गुरुचरित्र ऐकताना तुमचं मन शांत, आनंदित होत असेल आणि ओम श्री गुरुदेव दत्त हे नाव घेतल्यावर आंतरिक शांती मिळत असेल, तर हा व्हिडिओ सुरू होण्याआधी एक छोटासा भाव अर्पण करा, लाईक करा. हा लाईक म्हणजे श्री दत्त महाराजांच्या चरणी ठेवलेली श्रद्धा आहे. चला तर मग शांतपणे मन एकाग्र करून ऐकूया त्रैमूर्ती श्री दत्तात्रेय महाराजांच्या अवताराची ही पवित्र दिव्य कथा. माझ्या दत्तभक्तांनो, ही कथा आहे त्या काळातील, जेव्हा सृष्टी नव्याने आकार घेत होती. संपूर्ण विश्व जलमय होतं. त्यातून हिरण्यगर्भ उत्पन्न झाला आणि त्यातूनच ब्रह्मांडाची रचना झाली. त्या ब्रह्मांडातून महर्षी अत्री जन्माला आले. ते सप्तर्षींपैकी एक महान तपस्वी आणि साक्षात ब्रह्मज्ञानात रमलेले ऋषी होते. त्यांची पत्नी होती anusaya माता, पतिव्रतेचा जिवंत आदर्श. इतकी शुद्ध, इतकी पवित्र की निसर्गसुद्धा त्यांच्या चरणांना दुखवू धजावत नसे. सूर्य मंद तापे, वारा हळू वाहे आणि भूमी मृदू होई. anusaya मातेचं तेज पाहून स्वर्गातील देवसुद्धा अस्वस्थ झाले की इतकं पुण्य जर पृथ्वीवर वाढलं तर स्वर्ग टिकेल का, असा विचार देवांच्या मनात आला. मग देव इंद्रासह ब्रह्मा, Vishnu आणि महेश यांच्याकडे गेले आणि ठरलं anusaya मातेची परीक्षा घ्यायची. त्या तिघांनी भिक्षुकाचा वेश धारण केला आणि अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. तीन भिक्षुक दारात उभे. anusaya मातेच्या मुखावर आनंद फुलला. अतिथी म्हणजे देवच, हा तिचा संस्कार. तिने तिघांचे पाय धुतले, पूजा केली आणि प्रेमाने भोजन वाढायला घेतले. तेव्हा भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तू विवस्त्र होऊन आम्हाला अन्न वाढ. त्यांनी लगेच ओळखलं, ही देवांचीच परीक्षा आहे. मनात विचार आला, मी जर नकार दिला तर अतिथी धर्माचा भंग होईल आणि जर विवस्त्र झाले तर पतिव्रत्याचा. मग त्यांनी डोळे मिटले, मनात आपल्या पतीचं स्मरण केलं आणि पतीच्या तपोबळावर पूर्ण विश्वास ठेवला. ती आत गेली, तीर्थाचं भांडं आणलं आणि ते तीर्थ त्या तिघांवर शिंपडलं आणि त्या क्षणी चमत्कार घडला. ते तीन भिक्षुक तीन तेजस्वी सुंदर बाळं बनली. anusaya मातेचं हृदय वात्सल्याने भरून आलं. तिने त्या बाळांना मांडीवर घेतलं, तिन्ही बाळांना स्तनपान दिलं आणि ती बाळं शांत झाली. थोड्याच वेळात अत्री ऋषी परत आले. तीन दिव्य बाळं पाहून त्यांना सगळं कळून चुकलं. ती बाळं म्हणजे ब्रह्मा, Vishnu आणि महेश होते. ते तिघे देव प्रकट झाले आणि म्हणाले, वर मागा. anusaya मातेने नम्रपणे हात जोडले, हे देवांनो, हे तिघेही आमचे पुत्र म्हणून इथेच राहू द्या. देवांनी तथास्तु म्हटलं. ब्रह्मा झाले चंद्र, शंकर झाले दुर्वास आणि Vishnu झाले दत्त.
काही काळानंतर चंद्र आणि दुर्वास तपासाठी निघून गेले, पण श्री दत्तात्रेय महाराज आईबाबांच्या सेवेतच राहिले. ब्रह्मा आणि शंकरांनी आपापले दिव्य अंश दत्तामध्ये स्थापन केले आणि म्हणूनच एकाच देहात तीन देव सामावले. तोच त्रैमूर्ती श्री दत्तात्रेय अवतार. मार्गशीर्ष पौर्णिमेला हा दिव्य अवतार झाला. तोच दिवस दत्त जयंती. माझ्या दत्तभक्तांनो, जर ही कथा ऐकताना तुमचं मन शांत झालं असेल, गुरु आठवले असतील किंवा अंतःकरणात एक हलकीशी ऊब जाणवली असेल, तर स्वतःला दत्तभक्त म्हणत असाल, कमेंटमध्ये नक्की लिहा श्री गुरुदेव दत्त. हे शब्द टाईप करताना हे लक्षात ठेवा, हा कमेंट नाही, ही गुरुचरणी घातलेली नम्र हाक आहे आणि गुरु कधीच आपल्या भक्ताला रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. ओम श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.